गणित दिलेलं आहे, ताशी सरासरी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी चाळीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिरा निर्धारित ठिकाणी पोहोचते, तर तिने कापायचे एकूण अंतर किती? बघा, अशा प्रकारचा चॅप्टर वाईज व्हिडिओ मी एकदम डिटेलमध्ये घेतलेला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून देत आहे. त्याची लिंक एकदा बघा आणि तुम्हाला अशा प्रकारचे गणित एकदम काही सेकंदात सुटतील. बघा, याची पद्धत काय आहे. सर्वप्रथम साठ किलोमीटर, आता इथे स्पीड जो आहे तो स्पीड लिहून घेतला मी की एका टायमिंगला जाते साठ किलोमीटर प्रति ताशीने आणि दुसऱ्यांदा जाते चाळीस किलोमीटर प्रति ताशीने. यांचा काय घ्यायचा आपण, लसावी घ्यायचा. आपण हे गणित सोडवणार आहे लसावी पद्धतीने. यांचा लसावी घ्या किंवा कोणतीही एक संख्या घ्या जे या दोघांच्या पाड्यात येते. समजा यांचा लसावी आहे एकशे वीस किलोमीटर, ठीक आहे, एकशे वीस किलोमीटर अंतर घेतलं मी. यांचा स्पीड आहे किती, एकशे सॉरी साठ किलोमीटर प्रति ताशी आणि चाळीस किलोमीटर प्रति ताशी. जर एकशे वीस किलोमीटर हे अंतर मानलं आपण, एकूण अंतर जर मानलं की एकशे वीस किलोमीटर आहे, जर ही साठ किलोमीटर प्रति ताशीने एकशे वीस किलोमीटर अंतर गेले तर ह्याला किती तास लागणार आहे, एकशे वीस भागीला साठ म्हणजेच दोन तास एवढा वेळ लागणार आहे. त्याच्यानंतर ही जर एकशे वीस किलोमीटर अंतर चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर एकशे वीस भागीला चाळीस म्हणजेच किती, तर तीन तास एवढा वेळ लागणार आहे. तीन तास एवढा वेळ अं वेळ लागणार आहे. मग काय म्हटलेलं आहे की जर ह्या स्पीडने न जाता ह्याने गेला तर त्याला एक तास उशिरा लागतो. साठने जाण्याच्या ऐवजी चाळीसने गेला तर एक तास उशिरा लागतो. आणि इथे पण पाहू शकतो की दोन तास आणि तीन तास ह्याच्यामध्ये किती तासाचा फरक आहे, एक तास, एक तास उशिरा लागत आहे. म्हणजे तुम्ही जे अंतर ग्राह्य धरलेलं आहे एकशे वीस किलोमीटर, तेच तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. जर समजा तुमचा लसावी चुकला इथे, जर समजा तुमचा लसावी चुकला अशा टाईपच्या गणितामध्ये तर काय, समजा मी घेतो की यांच्या पाड्यात येणारी कुठली तरी एक संख्या आली तुमच्याकडून, समजा या दोघांच्या पाड्यात येणारी दोनशे चाळीस किलोमीटर हे अंतर मानलं तुम्ही. आता काय की ही जर साठ किलोमीटर प्रति तासाने दोनशे चाळीस किलोमीटर अंतर गेलं तर दोनशे चाळीस भागीला साठ, तर ह्याला किती वेळ लागणार आहे, तर ह्याला लागणार आहे चार तास वेळ. आणि हे दोनशे चाळीस किलोमीटर अंतर जर ही चाळीस किलोमीटर प्रति तासाने गेलं तर ह्याला किती वेळ लागणार आहे, तर ह्याला सहा तास लागणार आहे. मग तुम्हाला कळत आहे की साठ किलोमीटरने गेल्यावरती त्याला चार तास लागतात आणि चाळीस किलोमीटरने गेल्यावरती दोन सहा तास लागत आहे, म्हणजे त्याला दोन तास एक्स्ट्रा लागत आहे. पण गणितात काय दिलं की दोन तास नसून एक तास आहे, तर तुमचं जे अंतर आहे दोनशे चाळीस किलोमीटर हे किती आहे, तिरकस गुणाकार करा, किती येणार आहे, दोनशे चाळीस गुणिला एक छेदामध्ये हा दोन किती येईल, एकशे वीस किलोमीटर. म्हणजे कसंही तुम्ही गणित सॉल्व्ह केलं तर ही पद्धत एकदम म्हणजे सुटेबल पद्धत आहे असं म्हणू शकता तुम्ही, ज्याने गणितं तुमचे सुटू शकतात. जर तुमचे गणिताचे काही प्रॉब्लेम असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा गणिताचा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे बघा, ह्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते फ्री चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.